घरकुल संदर्भात बैठक बोलवलेली आहे. या बैठकीला आपल्याला लांब ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्यासाठी मागणी केलेली आहे. त्यामुळं कुठंतरी आमदारांच्या याच्यात संगनमत होताना दिसून येत नाही किंवा वादविवाद जो आहे तो समोर येताना परत एकदा दिसून येते.
असं आहे की ज्या ज्या आमदारांनी बैठकीसाठी सांगितलं त्यांनी वास्तविक त्यांच्या तालुक्याच्या स्तरावर पहिल्याने हे मिटिंग घेणं गरजेचं होतं आहे, परंतु कदाचित या योजना त्यांना माहिती नसेल, माहीत करून घ्यायच्या असतील, कारण की जर योजना माहीत असती तर लोकांपर्यंत आतापर्यंत लाभ देण्याचे प्रयत्न त्यांनी केले असते. ज्या अर्थी तिथे सी ओ लेवलवर बैठका घेतात याचा अर्थ त्या योजनांची कदाचित त्यांना माहिती नसेल आणि त्याच्यामुळे त्यांना तिथे बैठक घ्यावी लागते. मी पहिल्यापासून विकासाची कामं करतो, सर्व लोकांना घरं मिळावी ही माझी भूमिका पहिल्यापासून आहे, त्याच्यामुळे घरांचं मला सर्व माहिती आहे, लोकांना मी मदत करतोय, त्याला मला त्या बैठकीला जाण्याचं सारखं वाटत नाही.